एका डोंगरदऱ्यांच्या कुशीत वसलेल्या छोट्याशा गावात राधिका नावाची मुलगी राहत होती. तिचं आयुष्य सुरुवातीला साधं पण निरागस होतं. अंगणात खेळणं, शेतात फुलपाखरांच्या मागे धावणं, शाळेत पाटीवर खडूने अक्षरं गिरवणं हेच तिचं जग होतं. तिच्या चेहऱ्यावर कायमस्वरूपी हास्य असायचं आणि डोळ्यांत स्वप्नाचा उजेड झळकत होता. शाळेत शिक्षिका विचारायच्या, मोठी होऊन काय करणार राधिका? तर ती छाती ठोकून म्हणायची, मॅडम, मला डॉक्टर व्हायचंय. मोठ्यांनाही लहान मुलांसारखं हसू आणायचंय. तिच्या या उत्तरावर संपूर्ण वर्ग टाळ्या वाजवायचा. पण या लहानशा मुलीच्या स्वप्नांना समाजाच्या जुन्या परंपराचा गडद सावट लागणार होतं, हे तिला तेव्हा माहीत नव्हतं. राधिकेच्या घरची आर्थिक परिस्थिती फारशी चांगली नव्हती. तिचे बाबा शेतमजूर होते. आई घरकाम करून घर चालवत होती. गरिबीतही त्यांनी मुलांना शिकवलं, पण गावातल्या लोकांचा विचार अजूनही जुनाच होता. मुलगी म्हणजे परकं धन, तिचं लवकरात लवकर लग्न लावून टाकावं. राधिकेचं वय अवघं 14 वर्षांचं झालं आणि घरात लग्नाची बोलाचाल सुरू झाली. एके संध्याकाळी बाबांनी आईला सांगितलं, शेजारच्या गावातल्या रामभाऊंचा मुलगा चांगला आहे म्हणे. जमीन आहे, घर आहे. आपली राधिका आता मोठी झाली, लग्न लावून टाकूया तिचं. आईनं संकोचून म्हटलं, अजून लहान आहे हो आपलं बाळ, शिकते आहे अजून. पण लोक काय म्हणतील, मुलगी मोठी झाली आहे तरीही घरी बसवलं. बाबांचा आवाज कठोर झाला. समाज काय म्हणतोय ते महत्त्वाचं आहे, आपल्याला त्यातच राहायचंय. त्या रात्री राधिकानं आई बाबांचा संवाद ऐकला. तिच्या हातून पाटी खाली पडली. डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. ती आईच्या कुशीत पडून रडत रडत म्हणाली, आई, मला लग्न करायचं नाहीये, मला शिकायचंय, मोठं व्हायचंय. आईनं तिला आपल्या कुशीत घेतलं, पण आईचंही मन समाजाच्या बंधनांनी जखडलं होतं. ती म्हणाली, बाळा, मलाही वाटतं तू शिकावी, मोठी व्हावी, पण आपल्याला ते परवडत नाही. शिवाय लोक काय म्हणतील, मुलगी घरात मोठी झाली तरी तिचं लग्न नाही. राधिकेचं हृदय तुटलं. रात्रभर ती खिडकीत बसून आकाशाकडे बघत राहिली. तिनं मनोमन ठरवलं, मी गप्प बसणार नाही. मी माझ्या आयुष्यासाठी लढणार. मी अजून लहान आहे, फक्त 13 वर्षांची झाले. पुढचे दिवस तणावाचे गेले. घरी नातेवाईक जमू लागले. कोणी म्हणायचं, लग्न करून टाका आता.
म्हणजे जबाबदारीतून सुटाल. कोणी म्हणायचं, मुलगी म्हणजे ओझं असतं. राधिकाच्या डोळ्यात मात्र राग आणि अश्रू दोन्हीही असायचे. शाळेत तिच्या शिक्षिकेच्या लक्षात आलं की राधिका सध्या खूप शांत झाली आहे. एके दिवशी शिक्षिकेनंच तिला जवळ बोलवलं आणि विचारलं, काय झालं गं राधिका, तू इतकी उदास का? राधिकेच्या डोळ्यातून धबधब्यांसारखे अश्रू वाहू लागले. तिनं सर्व सांगून टाकलं, मॅडम, घरचे माझं लग्न ठरवत आहेत. मला अजून शिकायचंय, पण माझं कुणीच ऐकत नाही. शिक्षिकेच्याही मनाला धक्का बसला. तिनं लगेचच ठरवलं की या मुलीचं आयुष्य वाया जाऊ देणार नाही. दुसऱ्याच दिवशी तिनं शाळेच्या मुख्याध्यापकांकडे चर्चा केली आणि दोघींनी मिळून जिल्हाधिकारी कार्यालयात तक्रार केली. बालविवाह हा कायद्यानं गुन्हा आहे. मुलींना शिक्षणाचा हक्क आहे, हे त्यांनी स्पष्ट केलं. काही दिवसातच बालविवाह प्रतिबंधक अधिकारी गावात आले. गावात एकच खळबळ माजली. राधिकेच्या घरी अधिकारी आले आणि त्या वडिलांना समजावलं, तुमची मुलगी अजून लहान आहे. तिचं लग्न करणं हा कायद्यानं गुन्हा आहे. तुम्हाला तुरुंगवास होऊ शकतो. त्यांचं बोलणं ऐकून वडिलांच्याही पायाखालची वाळू सरकली. गावकऱ्यांसमोर त्यांना लाज वाटली. त्यांनी रागानंच राधिकाकडे पाहिलं, पण मुलगी डोळे खाली घालून उभी होती. आतून मात्र तिचं मन म्हणत होतं, आज मी खऱ्या अर्थाने जिंकले आहे. आज मी माझं आयुष्य वाचवलं आहे. लग्न थांबवलं गेलं, पण राधिकेचं आयुष्य अजूनही सोपं नव्हतं. गावकऱ्यांनी तिला वाईट नजरेनं पाहिलं. कोणी म्हणालं, ही मुलगी घराचं नाव खराब करते आहे. कोणी म्हणालं, शाळेत जाऊन मोठी बाई झालीये. राधिकेनं हे सगळंच सहन केलं, पण तिच्या मनात एक आग पेटली होती. मी फक्त स्वतःसाठी नाही, तर इतर मुलींसाठीही लढणार. तिनं आपल्या अभ्यासात मन झोकून दिलं. दिवसरात्र शिकली. शाळेत पहिला क्रमांक मिळवला. तिच्या यशानं गावकऱ्यांची मतं हळूहळू बदलू लागली. ही मुलगी वेगळी आहे, असं लोकांना वाटू लागलं. राधिकेनं शिक्षण थांबवलं नाही. तिनं महाविद्यालयात प्रवेश घेतला, पण संघर्ष अजूनही होता. महाविद्यालय दूर होतं. बसची सोय नव्हती. गावकरी कुचंबना करत. तरीही ती रोज 5 किलोमीटर पायी चालत जायची. चालताना लोक तिच्यावर हसत, टिंगल करत, पण तिच्या मनात एकच आवाज घुमत होता, मी हार मानणार नाही.
तिनं पदवी पूर्ण केली, पदव्युत्तर शिक्षण घेतलं आणि त्याच काळात तिनं समाजासाठी काम सुरू केलं. महाविद्यालय संपल्यानंतर राधिकेनं वाट स्वप्नांची नावाची संस्था सुरू केली. तिचं उद्दिष्ट होतं बालविवाह रोखणं, मुलींचं शिक्षण वाढवणं. ती गावोगावी फिरू लागली, पालकांना समजावू लागली. लोक सुरुवातीला विरोध करायचे, पण तिचं बोलणं मनाला भिडायचं. ती म्हणायची, तुमच्या मुलीला शिकू द्या, तिचं लग्न घाईत करून देऊ नका. मुलगी म्हणजे ओझं नाही, मुलगी म्हणजे कुटुंबाचं भवितव्य आहे. हळूहळू लोकांच्या विचारात तिच्या बोलण्यामुळे बदल व्हायला लागला. तिच्या मदतीनं डझनभर तरी बालविवाह थांबले. वृत्तपत्रात बातम्या आल्या, राधिकेनं वाचवलं एका मुलीचं आयुष्य. तिच्या कामाला राज्य सरकारनं दाद दिली. तिला स्त्री शक्ती पुरस्कार मिळाला. मोठमोठ्या मंचांवर तिला बोलवलं जाऊ लागलं. हजारो लोकांसमोर ती जेव्हा बोलायची तेव्हा लोकांच्या डोळ्यांत पाणी यायचं. ती म्हणायची, जर मी 14 वर्षांची असताना गप्प बसले असते तर आज कदाचित तुमच्यासमोर मी उभी राहिले नसते. मी लढले म्हणून वाचले आणि प्रत्येक मुलगी माझ्यासारखं लढूच शकते. तिच्या शिक्षणात गुंतवणूक करा, ती तुमचं भविष्य उजळवेल. आईबाबा सुरुवातीला तिचे विरोधक होते, पण आता तेच आईबाबा तिचे मोठे आधार बनले. आई म्हणायची, माझ्या मुलीनं केवळ आमचं घर नाही तर पूर्ण समाज वाचवला. बाबांच्या डोळ्यात अभिमान दिसायचा. राधिकेच्या या प्रवासानं त्यांच्या विचारांत बदल घडवला होता. काळ पुढे सरकत गेला. राधिकेच्या मार्गदर्शनाखाली अनेक मुली डॉक्टर झाल्या, काही पोलीस झाल्या, काही अधिकारी बनल्या, काही शिक्षक बनल्या. प्रत्येक यशस्वी मुलीच्या डोळ्यांत राधिकेचं प्रतिबिंब होतं. गावोगावी तिची नावं घेतली जाऊ लागली. राधिका म्हणजे प्रेरणा, राधिका म्हणजे एक मोठं धाडस. आयुष्यभर तिनं स्वतःच्या लग्नाचा विचार आता कधीच केला नाही, कारण तिचं आयुष्य तिचं राहिलंच नव्हतं. ते आता पूर्ण समाजासाठी अर्पण झालं होतं. ती म्हणायची, मुलगी म्हणजे ओझं नाही, मुलगी म्हणजे शक्ती आहे. तिच्या शिक्षणात गुंतवणूक करा, तिच्या स्वप्नांना उंच भरारी द्या. एक मुलगी शिकली तर ती फक्त एक घरच नाही तर संपूर्ण समाज उजळवते. आज राधिकेचं नाव संपूर्ण राज्यभर गाजतंय. तिच्या कथेनं हजारो मुलींना नवसंजीवनी दिली आहे. तिच्या डोळ्यांत अजूनही तेच निरागस स्वप्न झळकतं.
जगातील प्रत्येक मुलीला स्वातंत्र्य आणि शिक्षण मिळावं, हीच तिच्या आयुष्याची खरी जिद्द आहे. एक मुलगी शिकली तर ती फक्त घरच नाही, तर आपला संपूर्ण समाज उजळवते. स्टोरी आवडली असेल तर नक्कीच कथेला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका. धन्यवाद.